नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अगदी 10 मिनिटात तयार होणारे तीळ शेंगदाणा लाडू. थंडीमध्ये खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असे लाडू आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तीळ शेंगदाणा लाडू बनवण्यासाठी इकडे मी एक वाटी खरपूस भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सालीसकटच वापरलेले आहेत. त्याचबरोबर एक वाटी भाजलेले तीळ घेतलेले आहेत. एक वाटी गूळ पावडर घेतलेली आहे. गूळ पावडर ऐवजी तुम्ही गूळ देखील चिरून घेऊ शकता. एक मोठा चमचा भरून घट्ट तूप मी इकडे घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य एकत्रच आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. सर्व साहित्य मिक्सरला छान असं फिरवून झालेलं आहे. मिश्रण जरी कोरडं दिसत असेल तरी पण याचे लाडू छान वळले जातात. तुम्हाला हवं तर तूप तुम्ही याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. आता हे सर्व मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. आता सर्व मिश्रण हाताने छान एकजीव करून आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. अगदी झटपट 10 मिनिटातच आपले हे लाडू तयार होतात. तीळ आणि शेंगदाणे तुम्ही जर आधीच भाजून ठेवले तर हे लाडू बनायला अजिबात वेळ लागत नाही. थंडीमध्ये लहान मुलांबरोबरच मोठ्यांना देखील हा लाडू खाणे फायदेशीर आहे. माझी दोन्ही मुलं हा लाडू खूप आवडीने खातात, तर तुम्हीसुद्धा या लाडवाची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. अशाच पद्धतीने सर्व लाडू मी तयार करून घेणार आहे. इकडे खाण्यासाठी तयार आहेत आपले झटपट तीळ आणि शेंगदाणा लाडू. I hope आजची ही झटपट रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया अशाच छान छान नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.